वांगी तालुका कडेगाव येथील ओंकार बाळासाहेब औंधे यांची राज्यसेवेच्या परीक्षेतून राजपत्रित अधिकारी म्हणून निवड झाली आहे. अतिशय कष्टाने व प्रचंड मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर ओंकार याने या यशाला गवसणी घातली आहे. अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लोकसेवा आयोगाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या प्रायोगिक निवड यादीमधून त्यांची या पदासाठी निवड झाली आहे. ओंकारने व्यवस्थापन शास्त्रामध्ये पदवी प्राप्त केलेली असून गेली तीन ते चार वर्ष तो राज्यसेवा परीक्षेची तयारी करीत होता. या काळात गतवेळी मुलाखतीतून त्याची निवडीची संधी हुकली होती. मात्र हार न मानता पुन्हा नव्याने सुरुवात करून अतिशय मेहनतीने त्याने हे यश संपादन केलंय.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. नऊशे सोळा हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. एक लाखाच्या खरेदीवर पाच हजारची पैठणी साडी फ्री. ब्याण्णव चांदी दागिने पन्नास टक्के मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस शून्य तीन सदुसष्ट. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर एकोणतीस, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
या परिसरात शिवव्याख्याता म्हणून तो सर्व परिचित आहे. ओंकार याची बहीण अरुणा औंधे हिने देखील सन दोन हजार तेरामध्ये राज्यसेवा परीक्षेच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षक पद मिळवत यश संपादन केलं होतं. आपले वडील स्वर्गीय बाळासाहेब औंधे यांच्या लोकसेवेच्या असणाऱ्या भूमिकेचा आशीर्वाद त्यांना मिळाल्याची भावना यातून व्यक्त होत आहे. त्याच्या या यशात मुख्याधिकारी विशाल पाटील, बहीण पोलीस निरीक्षक अरुणा औंधे पाटील, आई मीना औंधे, मार्गदर्शक चैतन्य काळे यांच्यासोबत मित्रपरिवार, कुटुंबीय यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. Mahesh Pawar, seven star news, Vita.